करायचं. सध्या ब्लॅक वॉटरची क्रेज आहे. जास्तीत जास्त pHचं पाणी पिण्यासाठी लोक कितीही रुपये खर्च करतात, परंतु पैशापेक्षा अधिक pHचं पाणी जे नैसर्गिकरित्या होतं आहे असं Sheth Goshala'मध्ये महाभस्माच्या आधारे स्पष्ट झालेलं आहे. आम्ही जे कोकण कपिला गोमातांचं संवर्धन करतो त्याचं गोमय स्वच्छ जागेमध्ये सुकवून त्याच्यानंतर त्याची आम्ही शेणी बनवतो आणि ती शुद्ध तूप टाकून आम्ही जाळतो मंत्राच्या घोषामध्ये. मग जी राख बनते ती हे आहे. परंतु ह्याच्यात आणखीन एक प्रक्रिया आम्ही केली. ही जी राख बनलेली आहे तिला आम्ही परत एकदा मध्ये घेतो वस्त्रगाळ गाळल्यानंतर. ते बाजूला आम्ही भीमसेनी कपूर भरपूर प्रमाणामध्ये गोल लावतो, परत हे तूप टाकतो आणि ते भस्म ते आम्ही पलीकडचं सगळं गोलाकार लावलेलं भीमसेनी देशी कपूर जाळतो. त्या ज्वालेमध्ये ते भस्म अजून पेटून जातं. मग ते वस्त्रगाळ चांगलं गाळून जे उरतं ते हे महाभस्म आहे. हे महाभस्म पाण्यामध्ये 1 लिटरला 1 ग्रॅम आपण टाकलं म्हणजे 1/4 टीस्पून की पाण्याचा pH वाढतो. आपण या ठिकाणी आत्ता एक लक्ष टाकूया. हे आता पाणी माझं विहिरीचं इथल्या आणि हे पाणी चा pH आत्ता इथे 5.27 दिसतोय आपण आपल्याला. याच्यामध्ये हे मी आत्ता टाकतोय. साधारणपणे 1 ग्रॅम, थोडं जास्त पडलंय माझ्या हातून, 1 ग्रॅम 1.25 ग्रॅम. तर पाण्याचा pH आपण बघितलेला होता. आत्ता आपण थोडा वेळ त्याला मोकळं सोडूया. तर हे जे भस्म आहे या भस्माचे अनेक उपयोग आहेत. एक उपयोग मी आता सांगितला, पाण्याचा pH वाढवतो तो. pH वाढल्यामुळे काय होतो, आम्ही जेव्हा दीर्घकाळामध्ये वाढलेल्या pHचं पाणी पितो म्हणजेच अल्कलाईन पाणी पितो, त्यामुळे मी आम्लतेला कमी करतो. अल्कलाईन पाणी प्यायल्यामुळे दीर्घकाळामध्ये पचनशक्ती वाढते, अनेक विकार दूर राहतात. म्हणजे गव्यसिद्ध डॉक्टर, गव्यसिद्धाचार्य कायम सांगतात की तुम्ही कॅन्सर पेशंटना महाभस्मयुक्त पाणी द्या, पचनशक्ती वाढवायची असेल महाभस्मयुक्त पाणी द्या. आजच्या प्रदूषणाच्या काळात सगळ्यांनीच महाभस्मयुक्त पाणी प्यायला पाहिजे. काय प्रमाण आहे, 1 लिटर पाण्यामध्ये 1/4 टीस्पून म्हणजे 1 ग्रॅम पाणी टाकलं तर पाण्याचा pH 15 ते 20 मिनिटानंतर 7च्या आरामात वर जातो, 9-10 पर्यंत जाऊन पोचतो. ते पाणी पिण्यायोग्य आहे आपल्याला. हा एक दुसरा प्रयोग आहे. आपल्याला जर ताबडतोब एनर्जी हवी आहे, इन्स्टंट एनर्जी, तर काय करायचं, तर 1/4 टीस्पून एवढं भस्म आपण ह्या पाण्यामध्ये टाकायचं आणि 1/4 टीस्पून एवढं भस्म 200 ml पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर पाण्याचा pH तर खूप वाढतोच, परंतु ऑक्सिजनची लेवल खूप पाण्यामधली वाढते. एवढं टाकायचे, हे ढवळायचे चांगलं 5-6 वेळा बस. मग ह्याच्यामध्ये झाकण ठेवायचंय. 20 मिनिटानंतर हे पाणी प्यायचंय. पाणी पिताना खालचं भस्म खायचं नाहीये, खालचं पाणी पण सोडून द्यायचंय, वरचं प्यायचंय निम्म्यापेक्षा जास्त. हे मी 20 मिनिटापूर्वी करून ठेवलेलं आहे दाखवण्यासाठी. आता हे मी पाणी पितोय. स्टूल पाणी कधीही उभ्याने पिऊ नये आणि पाणी हे असं असं सिप करून प्यावं. तर थोडं खालचं सोडून द्यायचं, भस्म तर नक्की ते खायचं नाही. हे पाणी प्यायल्यानंतर आम्ही ते प्रयोग केलेले आहेत. आपण ऑक्सिमीटर लावायचा. ज्या आमच्या सगळ्यात वीक जी आमच्याकडे मावशी आहे, सगळ्यात अशक्त वयस्कर, तिचं ब्लडचं आम्हाला काहीतरी 78-80 इतकं मिळालं होतं आणि आम्ही 98पर्यंत ब्लडचं ऑक्सिजन लेवल 98 ऑक्सिजन लेवल होते यांनी. हे प्रयोग अनेकांनी केलेले आहेत. 75, 78, 80, 85 इथपर्यंत ऑक्सिजन लेवल असेल तर ती 98पर्यंत जाते. एवढं टाकल्यानंतर मी तुम्हाला दाखवलं ते टाकताना, आणि हे पाणी आता मी पितोय हळूहळू. 98पर्यंत पाण्याचा pH जातो, ऑक्सिजन लेवल शरीराची आपल्या जाते. अजून असा प्रयोग केला आहे की आपण जास्त जरी केलं 98च्या पुढे काय जात नाही ती, पण 98पर्यंत ऑक्सिजन लेवल शरीराची आपल्या जात असते. आत्ता आपण इथल्या इथेच केलेलं आहे. हा आता एक 15 मिनिटानंतर आपण सेकंड व्हिडिओ करू आणि त्याच्यामध्ये आपल्याला pH कळेल. आत्ता हा आपण याच्यात टाकू आणि कळेल. आता हे 5.23 होतं आधीचं, तर हे एक 15-20 मिनिटानंतर किती होईल, अर्ध्या तासाने किती होईल ते आपल्याला कळेलच. <clears throat> परंतु हा कायम एक अर्ध्या तासानंतर 10 क्रॉस करतो. आता हा 5.30 वगैरे आधी काहीतरी होता. किती होता आधी?
27.
5.27 होता. हा, प्रत्येक ठिकाणी पाण्याचा pH वेगळा असतो. 7 इतका pH असायला हवा पाण्याचा कधीही. आता हा 5.6 क्रॉस झाला, हा स्थिर होईल आणि परत एक 15-20 मिनिटानंतर हा 7 क्रॉस करतो असा आमचा अनुभव आहे.
तर तो आम्ही एक 15 मिनिटानंतर आपण परत शूट करू. आता आपण रनिंग करतोच आहे, परंतु मी आता तुम्हाला दोन प्रकारे भस्म वापरण्याचं सांगितलं. एक तर पाण्याचा pH वाढवण्यासाठी तो वापरा. त्यासाठी काय कराल तर 1 लिटरला 1 ग्रॅम, आता घरामध्ये तराजू नाही, काय कराल <clears throat> तो 1/4 टीस्पून एवढं टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये आणखीन एक सहज माहिती म्हणून मी सांगतो, 10 लिटरचं जर भांडं असलं त्यामध्ये 2 चमचे तुम्ही टाका, 10 ग्रॅम टाकायची गरज नाही, 7-8 ग्रॅमसुद्धा पुरेसं होतं. आम्ही प्रयोग केलेला आहे. 2 चमचे टाका, ते पाणी उकळवून घ्या, परत गाळून घ्या थंड झाल्यावर ते पाणी, मग ते पाण्याचा तो वाढीव pH जो आहे तो 7 ते 8 दिवस टिकतो. गोशाळेमध्ये प्रयोग केलेला आहे आपण, तो pH टिकतो तेवढा, ठीक आहे. तर घरी जर तुमच्या गृहिणीला वेळ असेल तर उकळवून पाणी घ्या, आधी भस्म टाका वगैरे वगैरे, नसेल तर डायरेक्ट पाण्याच्या भांड्यामध्ये 2 चमचे टाका 10-12 लिटर पाण्यामध्ये आणि ते पाणी पिऊ शकता. एवढा वेळ नसेल 1 लिटर पुरते करायचं असेल करू शकता. आणि जेव्हा तुम्हाला इन्स्टंट एनर्जी हवी आहे, ताबडतोब ताकद हवी आहे, अशा वेळेला मी तुम्हाला दाखवलं मगाशी की तुम्ही 200 ml पाण्यामध्ये पाव चमचा टाका, ढवळा, थोडा वेळ तसंच ठेवा, नंतर ते पाणी प्या, 98 पर्यंत तुमची ऑक्सिजन लेवल जाईल. आता इकडे खाली तुम्ही जरा प्लीज दाखवा, हे 7 क्रॉस केलेलं आहे आपण इतक्या वेळामध्ये. आता 7:64 आहे, हा माझ्यामते अजून एक 10 मिनिटानंतर 9 पर्यंत जाऊन पोहोचेल. आता तुमच्या समोर तो pH 7.70 cross झालेला आहे. तर अशा रीतीने हे परत एकदा नक्की झालेलं आहे की महाभस्म अतीव गुणकारी आहे. ते पाण्याचा pH वाढवेल, सिंथेटिक प्रकारे नाही, केमिकल्स टाकून नाही, कृत्रिम प्रकारे नाही, आरोग्याला घातक प्रकारे नाही, आरोग्याला उपयुक्त अशा प्रकारे पाण्याचा pH वाढवेल, आपल्याला आम्लातून ते दूर करेल, अल्कलाईन पाणी आपल्या पोटामध्ये देईल, ऑक्सिजन लेवल तुरंत वाढवायला त्याचा जास्त प्रमाणात वापर केला तर अजून एक प्रकारे उपयोग मी तुम्हाला सांगितला. तर अशा प्रकारे आपण महाभस्माचा वापर करूया. निरोगी आयुष्यासाठी गोमातेचं आयुष्य आहे. गोमाताची सगळीच गव्य मिरॅकल आहे. आपण जसं दुधापासून ताकरस तयार करतो, पंचगव्य घृत तयार करतो, गोमूत्राचे अर्क औषध म्हणून आपण पिऊ शकतो, तसं महाभस्मापासून महाभस्म जे बनतं त्याचा उपयोग सांगण्याचा तुम्हाला मी आता प्रयत्न केला. आत्ता आनंदाची गोष्ट म्हणजे परत एकदा आपण टाकून व्हिडिओ थांबू. 8 क्रॉस झालेला आहे, 8-10, हा 9च्या पुढे जाऊन थांबेल, कदाचित 10च्या पुढे जाऊन थांबेल. नक्की आजच ऑर्डर करा Sheth Goshalala 9356421537 किंवा 9356421537 किंवा www.shethgoshala.com या आमच्या संकेतस्थळावर संपर्क करा. लक्षात ठेवा, गोशाळेतलं कुठलंही उत्पादन खरेदी करणं म्हणजे गोशाळा चळवळ चालवण्यासाठी तुम्ही केलेली अप्रत्यक्ष मदत आहे. आम्ही देणगी मागत नाही आहोत. कोकण कपिला गायींचं संवर्धन करण्यासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी हा एक प्रयत्न आहे. नमस्कार, जय गोमाता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया, भारत माता की जय.
तुझे 250 झाले ना ग? हा 250 ना?
ओके, झालं ना समोर तुमच्या.